नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण चालू घडामोडीची टार्गेट सिरीज जी सुरू केलेली आहे, तर आज आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आजचे कोणते चालू घडामोडीचे पॉईंट्स जे आहेत हे तुम्हाला वाचायचे आहेत, तर त्या संदर्भामधील आपला हा आजचा व्हिडिओ असेल. ठीक आहे, तर I hope सर्वांनी तुम्ही पाठीमागचे सगळे व्हिडिओज बघितलेले असतील. सिलेबस वास्ट आहे चालू घडामोडीचा, लक्षात ठेवा. जवळपास दीड वर्षाचं करंट अफेअर्स जे आहे ते आपल्याला क्लिअर करायचं आहे आणि त्यासाठीच आपण ही सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. ठीक आहे, सिलेबस कमी आहे, सिलेबस जास्त आहे आणि वेळ कमी आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, तर तुम्हाला डेलीच्या डेली व्हिडिओचं अपडेट नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. टार्गेट ठेवा, समोर टार्गेट ठेवल्याशिवाय काहीही सिलेबस तुमचा पूर्ण आउट होणार नाही. हे टार्गेट कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी आहे, लक्षात ठेवा, राज्यसेवेसाठी नाही. कंबाईन दोन हजार चोवीसचे जे कोणी देणार असतील एक्झाम त्यांच्यासाठीच हे टार्गेट आहे. तर या व्हिडिओसाठी आपण टार्गेट ठेवलेलं आहे पन्नास लाईकचं. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे इतर सुद्धा विद्यार्थ्यांना आपले व्हिडिओ जे असतील ते पोहोचतील. ओके, तर फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि पुस्तक वाचायला सुरुवात करा, कारण वेळ हा अतिशय कमी उरलेला आहे आपल्या हातामध्ये. चालू घडामोडीचा टार्गेटचा आपण कालावधी ठेवलेला आहे एक ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. ठीक आहे, एका महिन्यामध्ये आपल्याला सहा महिन्याचे चालू घडामोडी जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या आपल्याला संपवायच्या आहेत. ठीक आहे, मात्र ह्याच्यामध्ये वेळ जो आहे तो वाढू शकतो, कारण सिलेबस खूप आहे चालू घडामोडीचा, वाचायचं खूप आहे आणि टाइम आपल्याला स्पेसिफिक आहे, म्हणजे दररोज आपल्याला एक ते दीड तासच द्यायचा आहे. ठीक आहे, या विषयाला, कारण इतर सुद्धा आपल्याला विषय करणं बरोबर त्याच्यासोबत नेणं गरजेचं आहे. पण ॲटलीस्ट सहा महिन्याचे तरी करंट अफेअर्स जे असतील हे आपल्याला एकतीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न जो आहे तो करणार आहोत. यासाठी तुम्हाला सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा आणि अंक तेहतीसवा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परिक्रमाचं मॅगझिन फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या. आता हे जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जे आहेत ते आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत तुमच्यासाठी, तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. नक्कीच तुम्ही त्या पीडीएफ घ्या, हा सुद्धा खूप महत्त्वाचा सोर्स आहे चालू घडामोडीसाठी. ठीक आहे, तर आता चालू घडामोडीमध्ये तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा. सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा, त्यामधून राष्ट्रीय घडामोडी हा आपला चॅप्टर सुरू आहे. तर याच्यामध्ये बघा आज काय वाचायचं आहे. महिलांसाठी राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, बिचोम अरुणाचलचा सत्तावीसवा जिल्हा, पहिले small scale L N G unit, N P C I आणि I I S C Bengaluru दरम्यान करार, आसाममध्ये शिवरायांचा पुतळा, तीन C I P E T केंद्राचं उद्घाटन, सी ए आर ओ संशोधन सुविधेचं उद्घाटन, आयुष दीक्षा केंद्र, जगातील पहिले वैदिक घड्याळ, पाच एम्सचे उद्घाटन, सिक्कीममधील पहिल्या रेल्वे स्थानकाचे भूमिपूजन, अठरा नवीन अणुप्रकल्प, किरू जलविद्युत प्रकल्प, गतिशक्ती संशोधन पीठ, संत रविदास यांचा पुतळा, देशातील पहिले स्किल इंडिया सेंटर. तर हे जे पॉइंट्स आहेत राष्ट्रीय घडामोडीचे, चालू घडामोडीचे, हे तुम्हाला आज वाचायचे आहेत. कसल्याही परिस्थितीमध्ये वाचून घ्या, भले थोडासा वेळ एक्स्ट्रा लागू दे पण वाचून घ्या, कारण करंट अफेअर्समध्ये तुमचा स्कोअर हा चांगला व्हायलाच पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे सांगितलेले मुद्दे सगळे एकदा व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं आहे तुमचं एप्रिल दोन हजार चोवीसचं. अजून याच्यामधून राजकीय घटनात्मकच आपला चॅप्टर जो आहे तो सुरू आहे. ठीक आहे, एप्रिल दोन हजार चोवीसचं मॅगझिन घ्या आणि त्याच्यामधून तुम्हाला राजकारणात येण्यासाठी न्यायमूर्ती अभिजित गंगोपाध्याय यांचा राजीनामा, केंद्र सरकारद्वारे सी ए ए नागरिकत्व सुधारणा विधेयक अधिसूचना जारी, पी बी शब्दाचे अनावरण, सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर निवड, नायब सिंह सैनी हरियाणाचे नवे मुख्यमंत्री, किशोर मकवाना राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे नवीन अध्यक्षपद, ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह संधू हे निवडणूक आयोगाचे नयो नवे आयुक्त. तर हे जे महत्त्वाचे पॉइंट्स आहेत चालू घडामोडीचे राजकीय घटनात्मक मधले, हे व्यवस्थित वाचून घ्या परिक्रमाच्या एप्रिल दोन हजार चोवीसच्या मासिकातून. नंतर राजकीय घटनात्मक मध्ये नोट्स फॉर्मॅटमध्ये आहे तामिळनाडू विधानसभेकडून परिसीमन आयोग आणि एक राष्ट्र एक निवडणुकीचे प्रस्ताव नामंजूर, शुभमन गिलची लोकसभा निवडणुकीसाठी पंजाब स्टेट आयकॉन म्हणून निवड, सरकारकडून माध्यमांच्या आधुनिकीकरणासाठी चार पोर्टल सुरू, विमर्श दोन हजार तेवीस फाईव्ह जी हॅकॅथॉन, भारतातील सर्वात वयस्कर खासदार शफीकुर रहमान बारक यांचे निधन, उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये मेरा पहला वोट देश के लिए मोहीम सुरू, उत्तराखंड सरकार दंगलखोरांना नुकसानी जबाबदार धरणारा कायदा करणार, C space O T T platform C A A ची अंमलबजावणी न करण्याची तामिळनाडू, केरळ आणि पंजाब पश्चिम पश्चिम बंगालची घोषणा. त्याच्यानंतर आहे ऑनलाईन चुकीची माहिती आणि डीप फेक्सचा सामना करण्यासाठी गुगलची शक्ती संघासोबत भागीदारी, अजीज कुरेशी यांचे निधन, पोस्टल मतदानासाठी किमान वयाच्या अटीत वाढ, यतीन भास्कर दुग्गल राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीसचा विजेता, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महागाई भत्त्यात वाढ, ओडिशा सरकारकडून महिला कर्मचाऱ्यांच्या प्रासंगिक रजेत दहा दिवसांची वाढ, बिचोम हा अरुणाचल प्रदेशचा सत्तावीसवा जिल्हा, ए एस राजू यांची दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती आणि गुगलची भारतीय निवडणूक आयोगासोबत भागीदारी. तर हे एकदम एका एका पॅरेग्राफमध्येच आहे, त्याच्यामुळे इथं तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही हे वाचायला. ते एक्झाम तुम्हाला एकदम ह्या एप्रिल दोन हजार चोवीसच्या मॅगझिनच्या शेवटी तुम्हाला या सगळ्या न्यूज ज्या असतील त्या पाहायला मिळतील आणि हे डिटेलमध्ये त्यांनी दिलेलं आहे. ओके, तर ह्या पॉईंट्स आहेत हे तुम्ही आज व्यवस्थित करून घ्या. याच्यासोबतच तुम्हाला जे के टुडेच्या पी डी एफची मराठीमध्ये आपण बनवलेले आहेत जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतचे. याच्यामधून दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे आहेत, न चुकता दररोज तुम्हाला वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. रोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचा. फार महत्त्वाचा जे के टुडे जो सोर्स आहे हा चालू घडामोडीसाठी आहे, याचा तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये फायदा होईल. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ह्या पीडीएफ जे आहे ते घेऊ शकता. याची प्राइस आपण फक्त नाईन्टी नाईन रुपीज ठेवलेली आहे आणि सगळा मराठीमध्ये अवेलेबल आहे. इव्हन तुम्हाला पाठीमागच्या कम्प्लिटली दोन हजार तेवीसचे सुद्धा सर्व जे के टुडेच्या पीडीएफचे मराठीमध्ये ट्रान्सलेशन जे आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यात सुद्धा तुम्हाला पीडीएफ जे असतील ते भेटून जातील. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्कीच चेक करा. दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न यामधून वाचायचे आहेत, तर आणि तरच यातून सगळे तुमचे प्रश्न जे असतील हे क्लिअर आउट होऊन जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुमचं आजचं टार्गेट आहे. सर्वांनी नक्की फॉलो करत चला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.